काल शेतकरी जनाक्रोश समितीच्या वतीने सर्व शेतकरी बांधव असतील, शेतकरी हिताचे निर्णय घेणारे, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये ज्यांना जाण आहे असे सर्व पक्षाचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, शेतकरी संघटनेचे लोक असतील, या सर्वांनी सरकारला जाब विचारण्यासाठी या राज्यकर्त्यांनी दिलेल्या आश्वासनांची जाणीव करून देण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर जो मोर्चा काढलेला होता शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांच्या मागण्यांसाठी, आणि तो मोर्चा काढला असताना शेतकरी त्यांच्या न्याय हक्काच्या मागणी करत असताना त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन द्यायला द्यायला दिल्यानंतर निवेदन द्यायला गेले असता त्या ठिकाणी या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी त्यांचा प्रोटोकॉलमध्ये आणत एरवी ते जि जे जिल्हाधिकारी भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या कार्यालयात जात असतील, भारतीय जनता पार्टीचे इथले नेते, इथले मंत्री त्यांच्या कार्यक्रमांना हजेरी लावत असतील, त्यांच्या पक्षाच्या कार्यक्रमांना जे हजेरी लावतात त्यावेळी त्यांना ज्यांना प्रोटोकॉल आडवा येत नाही अशी जिल्हाधिकाऱ्यांना त्यावेळी मात्र प्रोटोकॉल आठवला आणि त्यांनी ते शेतकऱ्यांच्या मागण्यांचे निवेदन घेण्यास येण्यास नकार दिला. आणि ज्यावेळी आम्ही त्यांना हे सांगितलं की जिल्हा जिल्हाधिकारी महोदय, या जिल्ह्यातला जो शेतकरी आहे, या महाराष्ट्रातला जो शेतकरी आहे हा असंख्य समस्यांनी या ठिकाणी ग्रस्त आहे, कधी दुष्काळी संकट आहे, कधी आसमानी संकट आहे, आणि अशा वेळी आपण जर शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय आम्ही या आपल्याकडे मागणी करायला आलो असेल आणि आपण जर या ठिकाणी येणार नसाल तर मात्र आपला प्रतिनिधी पाठवा, परंतु त्या देखील त्यांनी त्या ठिकाणी पाठवले नाही आणि म्हणून सर्व शेतकरी या ठिकाणी त्यांच्या संतापाचा अनावर झाला आणि शेतकरी त्या ठिकाणी त्यांना निवेदन देण्यासाठी त्यांच्या कार्यालयात त्यांच्या त्या ठिकाणी धडकले आणि त्यांना या ठिकाणी जाब विचारला, त्यांना निवेदनं दिले, मागण्यांचे त्या संदर्भातले निवेदन देत असताना जिल्हाधिकारी महोदयांनी मात्र त्या ठिकाणी आश्वासनं दिले की सर्व समस्या आम्ही सोडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. मग त्या ठिकाणी किडा पीक केळी पीक विम्याचे संदर्भातला विषय असेल, ज्वारी खरेदीच्या संदर्भातला विषय असेल, अतिवृष्टीच्या नुकसानीच्या संदर्भातले विषय असतील, असे अनेक विषय त्या ठिकाणी चर्चिले गेले. हे सर्व असताना आणि या सगळ्या मान्य मागण्यांपैकी ज्या मागण्या मंजूर जिल्हा स्तरावरती करून घेता येतील त्या मंजूर करून ते लेखी पत्राचं आश्वासन दिलं असताना अचानक मात्र या राज्यकर्त्यांच्या, या जिल्ह्यातल्या मंत्री महोदयांच्या दबावाला या ठिकाणी बळी पडून शेतकऱ्यांवरती आणि शेतकरी हिताचे निर्णय घेणाऱ्यांवरती या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले.
खरं तर मी या राज्यकर्त्यांचा या ठिकाणी निषेध करतो, कारण हा देश, हे राज्य, हा जिल्हा शेतीप्रधान लोकांचा असून या ठिकाणी असं शेतकऱ्यांना मात्र या ठिकाणी अवहेलना या सहन करावं लागत आहेत आणि गुन्हे या ठिकाणी त्यांच्यावर दाखल केले जात आहेत. परंतु मी आपल्या माध्यमातून या शासनाला आणि या राज्यकर्त्यांना सांगू इच्छितो की जर शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न मांडणे, शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यासाठी जर अशा पद्धतीने गुन्हे दाखल होत असतील तर होय, आम्ही यापुढे देखील आमच्यावरती गुन्हे दाखल करून घेण्यास या ठिकाणी तयार आहोत, परंतु शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. जे पोलीस यंत्रणा या राज्यकर्त्यांना, या शासनाला घाबरून त्यांच्या दबावाला बळी पडून त्यांनी जे गुन्हे दाखल केले, खरं तर काल परवा या जिल्ह्यामध्ये, या शहरामध्ये जी आत्महत्या झाली त्या युवकाने त्याच्या खिशात लिहून ठेवलेली चिठ्ठी होती, त्या चिठ्ठीमध्ये त्याने त्या ज्याच्यामुळे त्याने आत्महत्या केली त्याचं नाव टाकलं होतं, त्याच्या मुलाचं नाव टाकलं होतं. मग ही जर पोलीस यंत्रणा इतकी सजग असेल आणि इतकी कार्यतत्पर असेल तर मात्र त्या युवकाला न्याय मिळवून देण्यासाठी हे पोलीस कुठे गेले होते? या जिल्ह्यामध्ये अंमली पदार्थांचं मोठं जाळं विणलं गेलंय, या जिल्ह्यामध्ये महिलांवरती अत्याचार होत आहेत, या जिल्ह्यामध्ये आज आपण जर वृत्तपत्रांच्या माध्यमातून वाचलं असेल तर अनेक तलवारी बाळगणारा तरुण या ठिकाणी पकडला गेला आणि त्याला देखील सोडलं गेलं. मग ही पोलीस यंत्रणा आणि इथले एस पी हे कोणाच्या दबावाखाली काम करतायत हे त्यांनी पहिले सांगावं. जर हे शेतकरी त्यांचा न्याय मागण्यासाठी जर त्या जिल्हाधिकारी महोदयांकडे जात असतील आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचं काम या ठिकाणी होत असेल तर ही मुस्कटदाबी एक प्रकार विरोधकांची केली जाते, शेतकऱ्यांची केली जाते, महिलांची, तरुणांची केली जाते. मग ह्या राज्यकर्त्यांना या देशात, या जिल्ह्यात, या गावात आणि त्यांच्या मतदारसंघामध्ये विरोधक नको आहे का हे त्यांनी स्पष्ट करावं. खरं तर शेतकऱ्यांच्या न्याय हक्कांच्या मागण्यांसाठी जात असताना जर अशा पद्धतीचे गुन्हे दाखल होत असतील तर मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी राज्यकर्त्यांना आणि या शासनाला सांगू इच्छितो की आम्ही येणाऱ्या दोन ते आठ दिवसामध्ये, माझ्या माहितीनुसार भाऊ आपण काहीतरी ती उद्या बैठक ठेवलेली आहे, तर आम्ही त्या बैठकीच्या माध्यमातून माध्यमातून या ठिकाणी सर्व जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आव्हान करणार आहे की अशा पद्धतीने जर तुम्ही आमच्यावरती जुलमी पद्धतीने गुन्हे दाखल करणार असाल तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये जेल भरो आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. मग या सरकारने सांगावं की तुम्ही कोणाकोणाला जेलमध्ये टाकणार. खरं तर अशा पद्धतीचा अन्याय या ठिकाणी होत आहे. मी आपल्या सर्व बांधवांच्या माध्यमातून इतकंच सांगू इच्छितो की जे गुन्हे शेतकऱ्यांवरती आणि शेतकरीची हितासंदर्भ शेतकरी हिताचे जे निर्णय घेत असतील त्यांच्या पाठीशी उभं राहणार करत असतील तर आम्ही या शासनाचा आणि या राज्यकर्त्यांचा या ठिकाणी निषेध करतो.
परवा जो मोर्चा झाला, शेतकरी जनाक्रोश मोर्चा, आणि त्या मोर्चाच्या संदर्भामध्ये मोर्चा हा शांततेत झाला आणि आज सकाळी माहिती पडलं की काही शेतकऱ्यांवर गुन्हा दाखल झाला.
मला पहिले असं म्हणायचं आहे की पोलिसांची परवानगी आम्ही जन आक्रोश समितीने घेतली. नंतर मोर्चाच्या एक दिवस अगोदर आर डी सी ज्या माडी मॅडम आहेत त्यांना भेटून आम्ही निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की असे असे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित असले पाहिजेत. आमचं या ठिकाणी मोर्चा संपल्यानंतर पंधरा तालुक्यामधून आमचे पंधरा वीस जे समितीचे सदस्य आहेत ते या ठिकाणी चर्चा करायला, समस्या मांडायला येतील. हे आर डी सी मॅडमला सांगितलं. आर डी सी मॅडममध्ये मी कलेक्टर साहेबांना सांगते आणि आमचा कोणीतरी प्रतिनिधी त्या ठिकाणी येईल असं मॅडमने सांगितलं. मग मोर्चा सर्व यशस्वी झाला, चांगली उपस्थिती त्याला होती, मागण्या सर्व चांगल्या होत्या आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर कलेक्टर साहेबांचा निरोप असा आला की प्रोटोकॉलनुसार मी मला येता येणार नाही. जर तुम्हाला प्रोटोकॉलनुसार येता येत नसेल तर तुमच्या महसूलचा कोणीतरी प्रतिनिधी पाहिजे ना, तहसीलदार असेल, डेप्युटी कलेक्टर असेल, आर डी सी मॅडम असेल, कोणीतरी प्रतिनिधी पाहिजे होता. मग ही चुकी कोणाची, शेतकऱ्यांची का प्रशासनाची? ही शंभर टक्के प्रशासनाची चुकी आहे. त्या दिवस त्या ठिकाणी आम्ही ऑगस्टमध्ये मोर्चा काढला, त्या ठिकाणी तुमचा तहसीलदार आला निवेदन घ्यायला, त्यांनी चर्चा केली. जर तुमच्या या मोर्चाला जर तसा प्रतिनिधी कोणी आला असता तर आम्ही त्याच्याशी चर्चा केली असती, हा प्रश्न सुटला असता. मग याला दोषी कोण, शेतकरी की प्रशासन? प्रशासन याला दोषी आहे. आणि आमचे दोषी प्रशासन असलं तर आमच्या मागण्या काय होत्यात? आमच्या मागण्या या पंधरा सप्टेंबरला तुमचं मंडळ जाहीर झालं पाहिजे होतं कायद्यानुसार. कायदा कोणी पाळला पाहिजे? शेतकऱ्यांच्या ज्या समस्या आहे, नियम अटी आहे, शेतकऱ्यांना जे अनुदान काही दे मिळणार आहे त्याचा कायदा जो जी आर बनवला आहे ते पाळण्याचं काम कोणाचं आहे? अधिकाऱ्यांचं आहे, महसूल अधिकाऱ्यांचं आहे, कृषी अधिकाऱ्यांचं आहे. आणि पंधरा सप्टेंबरला मंडळ जाहीर झालं पाहिजे होतं, ते मंडळ जाहीर झालं नाही आणि म्हणून आम्ही तो प्रश्न आमचा त्या निवेदनामध्ये होता. मग ही चुकी कोणाची आहे? ही चुकी प्रशासनाची आहे. आणि दुसरी गोष्ट की जो कोणी सरकारचा प्रतिनिधी असेल, मंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, जर एखादी गोष्ट सांगत असेल की शेतकऱ्यांना आम्ही देऊ, जनतेला आम्ही देऊ, आणि जर ती दिली नाही, हे जर खोटं बोलले असतील तर मग खोटं बोलणाऱ्यावर गुन्हा का नको? शेतकरी चांगल्या मागण्या मांडण्याला त्याच्यावर गुन्हा. आता या ठिकाणी तुम्हाला एक मी व्हिडिओ दाखवतो.
इथे जेवढे माध्यम प्रतिनिधी आहेत त्यांनी माझं म्हणणं लिहून घ्यावं, ते शूट देखील करून घ्यावं, त्याच्या क्लिप साठवून ठेवाव्यात. पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत.
शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा कोरा कोरा. पुन्हा आपलं सरकार आलं की पंधराशे रुपये नाही, एकवीसशे रुपये आपल्या लाडक्या बहिणींना त्यांच्या खात्यामध्ये आपण देणार आहोत.
जर जर हे असं मुख्यमंत्रीसारखा माणूस जर खोटं बोलत असेल, खोटं बोलणं हा गुन्हा आहे, गुन्हा आहे का नाही? खोटं बोलणं जर गुन्हा आहे तर मुख्यमंत्र्यांवर का सरकार गुन्हा दाखल करत नाही? तुम्ही लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देऊ असं म्हटलं, मग तुमचं सरकार येऊन गेलं, एक वर्ष होऊन गेलं, मग तुम्ही खोटं बोलतात. खोटं बोलणं हाही गुन्हा आहे, लोकांना फसवणं हाही गुन्हा आहे. आणि मग तुम्ही त्यांच्यावर का गुन्हा दाखल करत नाही? आणि जो मायबाप शेतकरी, जो शेतीप्रधान देश ज्याला म्हणतात, शेतकरी राजा ज्याला म्हणतात, तो तो मागण्या मान्य जी आरनुसार मागण्या मान्य करण्यासाठी येतोय. तुम्ही शेतकरीचे ज्वारी खरेदीचे आश्वासन दिलं, तुम्ही जी आर काढला, खरेदी सुरू केली, मग त्याची पूर्ण खरेदी का होत नाही? जर तो त्याच्या मागण्या मांडण्यासाठी येत असेल आणि त्याच्यावर गुन्हा दाखल होत असेल तर ही बाब चुकीची आहे, निषेधार्थ आहे. आमचं या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनाही विनंती आहे, एस पी साहेबांनाही विनंती आहे, जे तुम्ही खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते गुन्हे मागे घ्यावे. आणि जर का तुम्ही हे गुन्हे मागे घेतले नाही तर उद्या आमची या ठिकाणी शेतकरी शेतकऱ्यांच्या सर्व शेतकरी प्रेमी संघटनांची बैठक आहे. या बैठकीमध्ये जे ठरेल, जी दिशा ठरेल त्या दिशानुसार आम्ही पुढे जाणार आहोत.